नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रोजच्या सारखं आपण परत एक गणित घेऊन आलो. काय म्हणतं गणित? एबीसी या तीन संख्या आहेत. किती संख्या आहेत? तीन. एबीसी म्हणजे तीन मित्र आहेत. लक्ष द्या, एबीसी. मग काय मानायचं? ए, बी आणि सी. मग एबी म्हणजे किती रे? एबी म्हणजे 2 3. मग मांडून घ्या, एबी म्हणजे काय? 2 3. नंतर आहे बी सी म्हणजे काय? 4 5. या बी खाली बी घ्यायचं, 4 5 आहे. आणि शेवटी विचारलं, असे प्रमाण असेल तर ए बी सी म्हणजे किती? ए, बी आणि सी म्हणजे किती? काय करायचं? या दोन न या चार ला गुणायचं. चार दोन्ही किती रे बाबा? 8 झाले. आता काय करायचं? या चार न या तीन ला गुणायचं. चार त्रिक किती? 12. आता फक्त या तीन न या पाच ला गुणायचं. पाच त्रिक किती? 15. याचं संक्षिप्त रूप होतं का? तिन्ही संख्येला भाग जात नाही, म्हणून आपलं येणारं उत्तर काय येणार आहे? 8, 12 आणि 15. या एबीसी या तीन संख्येचं प्रमाण आहे 8, 12 आणि 15. रोजच्या सारखं हे गणित तुम्ही सोडवायचं आणि प्रत्येकाने याचं उत्तर कमेंट करायचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, फॉलो, शेअर करायला विसरायचं नाही. चला, खूप खूप धन्यवाद मित्रांनो.